नमस्कार, Media Bharat Newsमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी राज असरोंडकर. आज सकाळपासून फेसबुकवर भारतीय जनता पार्टीचा एक महिलांसाठीचा कार्यक्रम बघतोय. या कार्यक्रमातून देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्रीसुद्धा आहेत, तर त्यांचा देवाभाऊ म्हणून त्यांना त्यांची प्रतिमा बनवण्याचा प्रयत्न ह्या सगळ्या कार्यक्रमातून चाललेला आहे असं एकंदरीत दिसतंय. लाडकी बहीण योजना आली तेव्हासुद्धा देवेंद्र फडणवीस यांचे देवाभाऊ म्हणून त्यांचे सगळीकडे राज्यभर होर्डिंग लागलेले होते. महिलांचा भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ असं त्यांची प्रतिमा बनवली जाते. प्रत्यक्षात तशी ती नाही आहे. तिथे त्या कार्यक्रमामध्ये महिला कशा सुरक्षित आहेत, देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री असल्यामुळे, ते गृहमंत्री असल्यामुळे गुंडांची कशी हिंमत होत नाही आहे महिलांकडे वाकड्या नजरेने बघण्याची वगैरे वगैरे सगळं तिथे भाषणांमधून सुरू आहे. प्रत्यक्षातली परिस्थिती काय आहे महाराष्ट्रातली? प्रत्यक्षातली परिस्थिती याच्या नेमकी विपरीत आहे. महिला आपली तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला गेली आणि पोलिसांनी देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, याचं भय मनामध्ये बाळगून त्या महिलांची तक्रार पटकन ऐकली, नोंदवून घेतली आणि लगेच आरोपींविरुद्ध कारवाई केली. असं काही चित्र कुठे महाराष्ट्रात नाहीये आणि तो ह्या राज्यातल्या महिलांचा अनुभव सुद्धा नाहीये. ताजं प्रकरण पुण्यामधलं आहे. पुण्यातल्या ज्या युवती मध्यंतरी त्या संदर्भात आंदोलन झालं पोलिसी अत्याचाराच्या विरोधामध्ये, तर त्या आंदोलन करणाऱ्या मुलींवरच गुन्हे नोंदवले गेले. खोडसाळ काहीतरी कारणं दिली गेली, भंपक कारणं की पोलिसांच्या कामकाजामध्ये अडथळा आणला वगैरे वगैरे. त्या मुलींचे भाऊ देवेंद्र फडणवीस होऊ शकले नाहीत. त्याची काय कारणं आहेत, सामाजिक कारणं आहेत, ती वेगळी आहेत, ते नंतर कधीतरी आपण त्याच्यावर चर्चा करू. बीडमध्ये सत्यभामा सौंदरमल ह्या सामाजिक कार्यकर्त्या एका वेठबिगार मुलाला न्याय देण्यासाठी म्हणून लढतायत. उघड उघड प्रकरण आहे की तिथे जे ऊसतोड कामामध्ये जे मुकादम काम करतात त्यांनी एका मजूर दाम्पत्याचा मुलगा तो 5-6 वर्षाचा असताना त्याला बंधक म्हणून ठेवलं. ते दाम्पत्य तिथे मागे पडून थकलं अक्षरशः पाठपुरावा करून, पण त्या बीड जिल्ह्यामध्ये कोणी आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, प्रशासन, जिल्हाधिकारी, पोलीस वगैरे कुठलंही सरकार नावाचं अस्तित्वच या प्रकरणामध्ये कुठे त्या दाम्पत्याच्या अनुभवाला आलं नाही. आणि आत्ता जेव्हा ते दाम्पत्य सत्यभामा सौंदरमल यांच्याकडे पोचलं, तर त्यांनी प्रचंड आपली ताकद लावल्यानंतर सुद्धा पोलीस या प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवायला प्रचंड उदासीन आहेत. एका अल्पवयीन मुलाचं त्याला बंधक करून वेठबिगार म्हणून राबवल्याचं प्रकरण आहे, गंभीर प्रकरण आहे, ह्युमन ट्रॅफिकिंग आहे याच्यामध्ये. परंतु तिथले जे पिंपळनेरचे जे पोलीस आहेत ते काही त्यांना बिनधास्त भीती नाही आहे कुठल्या सरकारच्या, आपल्याला कोण जाब विचारतील. गरीब आहेत, जे तक्रारदार आहेत ते आदिवासी समाजाचे आहेत आणि जे अन्याय करणारे लोक आहेत ते मुख्यमंत्र्यांचे कदाचित मतपेटीवाले समाजाचे लोक असतील. आणि आता न्याय आणि अन्यायापेक्षा समाज कुठला, आपली मतपेटी सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे तुम्ही कुठल्या जातीचे आहात याच्यावरती सुद्धा ह्या राज्यामध्ये सध्या तुम्हाला न्याय मिळेल की नाही हे ठरतंय. आणि आता अंबरनाथला मी आज एक प्रकरण हाताळतोय की एका पालेगाव एरिया आहे अंबरनाथमध्ये, तिथे एका सोसायटीमध्ये एक नवीन एक कुटुंब तिथे दाम्पत्य राहायला आलं, सासू जोडपं आणि त्यांची लहान मुलं असे ते राहत आहेत. शेजारी एक सिंधी व्यक्ती आहे. ह्या त्या महिलेवरती जी जी नवविवाहित महिला आहे तर तिच्यावर त्याचा डोळा आणि तो सारखा तिच्या घरात डोकावणं वगैरे सगळे प्रकार सुरू होते. आज सकाळी घरात कोणी नाही आहे हे त्यांनी लक्षात घेऊन तो त्या महिलेच्या त्याने बेल वाजवली, तिने दरवाजा उघडल्यानंतर ते साखळी लावलेली असते, त्याच्यातून तो तिला प्रेशर करत होता की तू दरवाजा उघड, माझं काम आहे, माझं लॉक लागलेलं आहे, मला जरा फोन हवा आहे, मला फोनवर बोलायचं आहे, माझं असं बहाणे करत होता. ती महिला त्याला वारंवार सांगते आहे की घरात कोणी नाही आहे आणि त्याला टाळते, त्याला जायला सांगते, तरी सुद्धा तो तिथे जोर लावून होता. आणि जेव्हा हे प्रकरण तिच्या नवऱ्याकडे गेलं, सासूला जेव्हा कळलं, ही सगळी मंडळी पोलिसांकडे गेली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातले पोलिसांनी इतक्या असंवेदनशीलतेने आणि उदासीनतेने हे प्रकरण हाताळलं आणि हे सगळं प्रकरण हाताळताना जणू काही ही तक्रारदार महिला आणि तिचं कुटुंबच दोषी आहेत अशा प्रकारचं ही सगळी हाताळणी होती. आणि मस्तपैकी निर्धास्त आरोपी जो व्यक्ती आहे त्याला त्यांनी सोडून दिलेलं आहे, कुठल्या प्रकारची कारवाई केली नाही. एक महिला अशा पद्धतीच्या तक्रारीमध्ये तिच्या विनयभंगाचं, तिच्यावरती नजर ठेवण्याचं, वाईट नजरेचं, तिच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केल्याचं प्रकरण आहे घरात कोणी नसताना, आणि ते प्रकरण पोलीस अगदी उदासीनतेने हाताळतात आणि अशा प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याचं टाळतात. म्हणजे या राज्यातले पोलीस सरकारचं धोरण बरोबर ओळखून आहेत. दोन व्यक्तींचं जर भांडण असेल, वाद असेल किंवा कुठलाही सामाजिक राजकीय वगैरे संघर्ष असेल तर कुठल्या बाजूला आपण उभं राहायचं हे त्यांना बरोबर माहिती आहे. हे सरकारचं धोरण आहे हे सुद्धा त्यांना माहिती आहे. दोनच शक्यता आहेत. एक तर सरकारचं पोलीस जे काय वागतायत त्याला देवेंद्र फडणवीसांचं त्याला पाठबळ आहे किंवा देवेंद्र फडणवीसांची जी काय महिलांचा पाठीराखा, संरक्षण करता वगैरे प्रतिमा उभी करायचा भाजप प्रयत्न करतंय, त्याच्याशी पोलिसांना एकतर काही देणं घेणं नाही. ते देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्री असण्याला, त्यांच्या गृहमंत्री असण्याला किंवा ते जे काय भाषणातून महिलांना सुरक्षिततेची ग्वाही देतात त्याच्याशी पोलिसांना काहीही देणं घेणं नाही.